कर्जत तालुका पावसाळी क्रीडा स्पर्धा सुरू असून मुलींच्या कबड्डी स्पर्धेत तब्बल साठ शाळांमधील मुली स्पर्धेत उतरल्या, तर मुलांमध्ये तब्बल नव्वद शाळा स्पर्धेत उतरल्या होत्या. या कबड्डी स्पर्धेत तीन वयोगटात खेळवली गेली. नऊशे तीस तर मुलींमध्ये अकराशे तीस मुली या विविध स्पर्धेत उतरल्या होत्या. कर्जत तालुका क्रीडा महोत्सवात मुलींची कबड्डी स्पर्धा जिल्हा क्रीडा अधिकारी आणि नेरळजवळील ममदापूर येथील दिलकॅप इंटरनॅशनल स्कूलमध्ये कर्जत तालुका स्तरशालेय कबड्डी स्पर्धांचे आयोजन केले होते. या स्पर्धेचे उद्घाटन गटविकास अधिकारी सुशांत पाटील आणि गटशिक्षणाधिकारी अनंत खैरे यांच्या हस्ते आणि कर्जत केंद्रप्रमुख मोहन पाटील, तालुका समन्वयक किशोर पाटील आणि समीर येरुणकर आदी प्रमुख गोष्टी होते. या स्पर्धेला जिल्हा क्रीडा अधिकारी प्रकाश वाघ यांनी भेट देऊन स्पर्धेच्या नियोजनाचे कौतुक केले. तर स्पर्धेचे आयोजन शाळेच्या मुख्याध्यापिका विजया भद्राजू आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर श्रवांक दिवगी यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष दिलीप कपूर आणि अर्जुन कपूर यांनी देखील भेट देऊन शुभेच्छा दिल्या. मुलांच्या गटातील स्पर्धेत सुमारे नव्वद शाळांमधील अंदाजे अकराशे तीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला, तर मुलींच्या गटातील स्पर्धेत साठ शाळांमधील जवळपास नऊशे तीस विद्यार्थिनींनी आपली ताकद आजमावली. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ माथेरान.